नमस्कार, मी निशिगंधा. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आज मी पुन्हा एकदा एक कविता घेऊन आलेली आहे. मागे सांगितल्याप्रमाणे मला कविता जास्त लिहिता येत नाहीये, पण तरी मी एक छोटासा प्रयत्न केलेला आहे पुन्हा एकदा. तर I hope तुम्हाला तो नक्की आवडेल. आणि जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसंच आपले व्हिडिओ हे शेअर करा भरपुरात भरपूर, सबस्क्राईब लवकरात लवकर करा. धन्यवाद. तर चला मग आपण आपल्या कवितेला सुरुवात करूयात. म्हणजे इकडे मी माझा स्वतःचा अनुभव लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. स्वतःबद्दल एक छोटीशी कविता लिहायचा प्रयत्न केलेला आहे. तर आपण ती बघूयात. जसं की मला माझ्याबद्दलचा अनुभव जो आहे तो थोडाफार मी या कवितेत मांडायचा प्रयत्न केलेला आहे. तर कवितेचं नाव आहे स्वतःबद्दलची मी स्वतः. कवितेचं नाव आहे स्वतःबद्दलची मी स्वतः. सारेच जण आता विचारतात, एवढं सगळं तुला कसं काय जमतं? सारेच जण आता विचारतात, एवढं सगळं तुला कसं काय जमतं? आणि त्यांच्यासाठी माझं हे उत्तर असतं. त्यांच्यासाठी माझं हे उत्तर असतं. कदाचित इतक्या वर्षांचं मनात राहून गेलेलं आता कागदावर उमटत असावं. कदाचित इतक्या वर्षाचं मनात राहून गेलेलं आता कागदावर उमटत असावं आणि आता ठरवलं स्वतःसाठी थोडंसं जगावं. इतक्या वर्षाचं मनात राहून गेलेलं आता कागदावर उमटत असावं आणि ठरवलं स्वतःसाठी थोडंसं जगावं. पतीसाठी त्यांच्या सुखदुःखात सहभागी व्हावं. पतीसाठी त्यांच्या सुखदुःखात सहभागी व्हावं आणि शेवटपर्यंत त्यांच्या सोबत आहे हे त्यांना सांगावं. पतीसाठी त्यांच्या सुखदुःखात सहभागी व्हावं आणि शेवटपर्यंत त्यांच्या सोबत आहे हे त्यांना सांगावं. आईपणाची तक्रार न करता त्यांच्या आनंदात आनंदी व्हावं. आईपणाची तक्रार न करता त्यांच्या आनंदात आनंदी व्हावं. खूप मोठा हो बाळा असा आशीर्वाद लेकासाठी देवाजवळ मागावा. खूप मोठा हो बाळा असा आशीर्वाद लेकासाठी देवाजवळ मागावा. आईपणाची तक्रार न करता त्यांच्या आनंदात आनंदी व्हावं आणि खूप मोठा हो बाळा असा आशीर्वाद लेकासाठी देवाजवळ मागावा. शेवट, एवढं सगळं करताना, एवढं सगळं करताना आता थोडासा स्वतःचा विचार करावा. एवढं सगळं करताना आता थोडासा स्वतःचा विचार करावा आणि राहून गेलेला आयुष्यातील क्षण पुन्हा नव्याने जगावा. आणि राहून गेलेला आयुष्यातील क्षण पुन्हा नव्याने जगावा. धन्यवाद. I hope तुम्हाला ही सुद्धा कविता नक्की आवडली असेल.